माणूस कितीही मोठा झाला, कुठल्याही मोठ्या पदावर गेला तरी त्याला आपल्या लहानपणाच्या शालेय जीवनातल्या आठवणी, छंद नेहमी स्मरणात असतात. शालेय जीवनात जोपासलेले छंद, आवड ही ते नेहमी जपत असतात. अशीच आपली आवड जपण्याची एक सुखद घटना नुकतीच घडली. आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर येथे पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व दत्तात्रय गोविंदराव वळसे पाटील उच्च माध्यमिक विद्यालयात तालुक्याच्या बी.डी.ओ. प्रमिला वाळूंज यांनी थेट शालेय विद्यार्थिनीसोबत कबड्डीच्या मैदानात कबड्डी खेळण्याचा आनंद लुटला. निरगुडसर विद्यालयात आंतरशालेय क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या होत्या. त्यावेळी आंबेगाव तालुक्याच्या बी.डी.ओ. प्रमिला वाळूंज यांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. त्यावेळी त्यांनी थेट मुलींबरोबर मैदानात कबड्डीची एंट्री मारत कबड्डी खेळण्याचा आनंद लुटला. लहानपणी शालेय जीवनात असताना बी.डी.ओ. वाळूंज उत्तम प्रकारे कबड्डी खेळत असत असे त्यांनी सांगितले. भरगच्च मैदानात मुली कबड्डी खेळताना पाहून त्यांनाही कबड्डी खेळण्याचा मोह आवरला नाही व त्यांनी मुलींबरोबर कबड्डी खेळण्याचा आनंद लुटला. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष रामदास वळसे पाटील, पोलीस उपनिरीक्षक भाऊसाहेब लोहकरे, प्राचार्य कांताराम टाहुरे, पर्यवेक्षक संतोष वळसे उपस्थित होते. या आंतरशालेय क्रीडा स्पर्धेचे नियोजन संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रदीप वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. क्रीडा स्पर्धेचे नियोजन क्रीडा शिक्षक भरत खिल्लारी यांनी केले होते. यावेळी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.